अरे ओ सांबा, कितना इनाम रखे है सरकार हम पर? पूरे 50,000।
अरे सांबा.
बोलो सरदार.
माझ्या मोबाईलचा मेसेज कसा जायना?
रेंज नाही तर.
आईच्या गावात या कंपनीवाल्यांच्या 299चा रिचार्ज मारलाय म्या. आजची काय खबर?
सरदार, आपल्या रानात ठाकूरच्या 4 म्हशी आलत्या.
कधी आलत्या?
सकाळी.
काय त्याच्या आयला तो माणूस आहे, रानात म्हशी सोडतोया, कधी एक तांब्याभर दूध सुद्धा द्यायना.
हात पाय मोडू त्याचा आपण.
आय का इथं आम्ही बिना दुधाचा चहा पितोया. त्याचं ऊसाचं बिल आलं का नाही रे?
आलं आलं.
आलंय.
जायचंय त्याच्याकडे आपल्याला बिल आणायला.
जाऊ चला.
चला चल माझ्या माग, आज ठाकूरला ठेवायचं नाही.
चला रे
ठेवाच ना ठाकूरला.
काय का ऊसाचं बिल कुठे ठेवलंय कोणास ठाऊक.
सरदार, चलो.
हात पाय मोडून त्याच्या गळ्यात बांधू.
सांबा, आपला ट्रॅक्टर कुठं लावला रे?
फायनान्स ओढून नेला हप्ता टाकलेला.
आयला दडवून ठेवायचं नव्हता कुठे?
नाही झालं दडून.
आली या इतक्या लांब जायचं कसं?
माझी गाडी आहे की सरदार, पण त्यात त्यालाच नाही की.
मग चला घ्या की. ए 10-10 रुपये काढा तुम्ही.
मी नाही काढणार, मी ड्रायव्हर आहे गाडी.
10,000 रुपये काढा.
बरं चला मीच टाकतो. कसं जायचं आपण? एक काम करा, तुम्ही या गाड्यांना हात करून आम्ही या गाडीवर जातो.
बसा.
चला.
ओय लगा, कुठं आहे गाडी?
ए दमान जाऊ दी पाडची बिडची.
लागले मला उचला, मला उचला लका.
कशी गाडी चालवतो पाडलं आम्हाला.
सकाळी त्याला सांगितलं होतं, सकाळीच्याला म्हटलं होतं म्या.
गाडी चालवायला. गाडी
मणक्याचा त्रास आहे मला.
गाडी नीट चालवायला.
ठाकूर बाहेर ये. ठाकूर,
काय रे तुझं?
अरे तुझं ऊसाचं बिल आलंय. ए ठाकूर, दे ना पैशाची बॅग.
जैन वीरू बाहेर या रे. काय झालं?
ए पैशाची बॅग दे तेवढी, ऊसाचं बिल आलेलं. पैशाची बॅग दे तेवढी, ऊसाचं बिल आलंय ती.
कुठली बॅग? कसली बॅग बी काय ना आमच्याकडे.
सरदारला लय बोल नका.
बॅग मिळेल, पण तुम्हाला आमच्यावर कुस्ती खेळावं लागेल.
कुस्ती खेळावं लागेल.
तुमचं मालकीचं ऑपरेशन झालंय, तुम्ही घेऊ नकोच ते.
ए काय बी कसं काढताय? पैशाची बॅग द्या चला तेवढी.
तसं कुठं असतोय?
नाही मिळत नाही लवकर.
या की बॅग घेऊन का तुम्हाला बाग दाखवू.
थांबा थांबा की आलो बॅग घेऊन. 2 मिनिटं इथंच थांबा.
2 मिनिट थांबा.
तुमचं गडी कामाचं आहे तर.
ए, आपण का घेऊन जाऊ.
मारून टाकू आता सगळ्यांना.
मारून टाकू सगळ्याला.
त्यांना वाटतंय का द्यायला पाहिजे त्यांना.
सुटकायची कुठे गेली?
आय गेलं, दोघं जोडीदार गेलं ठेवून मला इथं.
जानेवारीची बंदूक बघूनच पळून गेले गावदीच परत. कसले सरदारचं गडे आहेत असले.
काल ठेवलं होता स्टेटस व्हॉट्सअपला, सरदार मेरी जान हे.
हो. आणि आता पळून जाते त्या बघून.
काय करावं?